दौंड परिसरात 17 वर्षीय तरुणीवर अतिप्रसंग. देवदर्शनासाठी जाणाऱ्या 17 वर्षीय तरुणीवर अतिप्रसंग. स्वामी चिंचोली परिसरात चहासाठी थांबले असताना घडली दुर्दैवी घटना. दोन आरोपींनी दुचाकीवरून येत मिरचीची पूड फेकत महिलांनाही लुटलं. आरोपींनी महिलांकडील दागिने आणि पैसेही लुटले. 17 वर्षीय मुलीच्या गळ्याला कोयता लावून करण्यात आला होता अतिप्रसंग. आरोपींना पोलिसांनी सापळा रचून रांजणगावमधील हॉटेलमधून केली सिनेस्टाईल अटक. घटनेचं सीसीटीव्ही फुटेज आलं समोर. नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातून पंढरपूरकडे जाणाऱ्या वारकरी कुटुंबाला लुटून त्यांच्यासोबतच्या 17 वर्षीय अल्पवयीन मुलीवर अतिप्रसंग करण्यात आल्याची संतापजनक घटना घडली. या प्रकरणातील दोन नराधमांना पुणे ग्रामीणच्या पोलिसांनी अटक केली. या अटकेच्या वेळेचं सीसीटीव्ही फुटेजही आता पुढे आलंय, पाहूयात. दौंड तालुक्यात सोमवारी 30 जून 2025 रोजी पहाटे 4:30 वाजण्याच्या सुमारास एक संतापजनक घटना घडली. पंढरपूरकडे विठ्ठलाच्या दर्शनासाठी निघालेलं एक कुटुंब पुणे सोलापूर महामार्गावरील दौंड तालुक्यातील चिंचोली परिसरात चहा पिण्यासाठी थांबलं होतं. चहा पिऊन ते पुन्हा गाडीत बसत असताना दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञात हल्लेखोरांनी त्यांच्यावर हल्ला केला. आरोपींनी कुटुंबातील सदस्यांच्या डोळ्यात मिरचीची पूड फेकून त्यांना गोंधळात पाडलं आणि त्यानंतर त्यांनी कुटुंबातील महिलांच्या अंगावरील सुमारे 1.5 लाखांचे दागिने लुटले. एवढ्यावरच न थांबता या नराधमांनी 17 वर्षीय अल्पवयीन मुलीच्या गळ्याला कोयता लावून तिला फरफटत परिसरातील टपरी शेजारी असलेल्या नाल्याजवळील झाडीत नेलं आणि तिथे दोघांनीही तिच्यावर अतिप्रसंग केला आणि या घटनेनंतर आरोपी फरार झाले. या घटनेनंतर पुणे ग्रामीण पोलिसांवर आरोपींना पकडण्यासाठी मोठा दबाव निर्माण झाला. मागील काही दिवसांपासून पोलीस या नराधमांचा शोध घेत होते आणि अखेर त्यांना या प्रकरणात यश आलं. पोलिसांनी अमीर पठाण आणि विकास सातपुते या दोन आरोपींना अटक केली. अटकेच्या वेळचंही धक्कादायक सीसीटीव्ही फुटेज आता पुढे आलंय. आपण या सीसीटीव्ही फुटेजमध्ये बघू शकता, आरोपी रांजणगावमधील एका हॉटेलमध्ये 4 जुलै 2025 रोजी रात्री 11 वाजून 17 मिनिटांनी ह्या हॉटेलमध्ये बसला होता. त्यावेळेस त्यानं या ठिकाणी जेवणासाठी ऑर्डरही दिली. आरोपी या भागात असल्याची माहिती पुणे ग्रामीणच्या पोलिसांच्या पथकाला मिळाली होती. त्यावेळी हॉटेलच्या वेटरनं जेवणासाठी ताट आरोपीच्या पुढे ठेवलं आणि त्यावेळीच पुणे ग्रामीणच्या पोलिसांच्या पथकाने मोठ्या शिताफीनं सर्वच बाजूनी या आरोपीवर झडप टाकत त्याला पकडलं आणि त्याला अटक केली.
हा घटना 4:15च्या दरम्यान दौंड पोलीस स्टेशनची हद्दीत भिगवण जे टाऊन आहे त्याचे 1-1.5 किलोमीटर अलीकडे एका ठिकाणी घडली. हा गाडीत जात असताना जो चालक होता त्याला झोप येऊ लागली. तो चहाची टपरीकडे गाडी साईडला बाजूला पार्क करून थांबला, बाहेर गेला, परत गाडीत आला. त्यावेळी त्या ठिकाणी दोन युवक आले. त्यांनी चहाची टपरीकडनं काही खरेदी केला आणि मग दोघे गाडीचे दोघा बाजूनं जाऊन थांबले. जो ड्रायव्हर साईडला गेला त्यांनी तो जो सिनियर सिटीजन गाडी चालवत होता त्यांना एक धारदार शस्त्राची धाक दाखवून तसेच मिरची पावडरचा वापर करून त्या गाडीत मिरची पावडर असा फेकून दिला आणि त्याचवेळी त्यांनी त्यांना थ्रेट करून त्याचे अंगावरील, महिलाचे अंगावरील जे विशेष करून कानात घातलेले सोन्याचे दागिने होते ते दागिने त्यांनी काढून घेतले. काढून घेतल्यानंतर परत जाताना त्यांनी त्या गाडीत बसलेली एक 17 वर्षाची जे मुलगी होती त्याला गाडीतून बाहेर काढला. हा FIRचे कंटेंट्सप्रमाणे. मग तो त्याला त्या ठिकाणाहून काहीतरी 15 ते 20 मीटर पुढे जाऊन त्याच डावी बाजूने एका ठिकाणी त्याने त्याच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. हा घटना झाल्यानंतर तो व्यक्ती जे होता, दोघे जे आरोपी होते ते एका मोटरसायकलवर पळून गेले. इथून हा जे सदस्य होते ते पुढे चालले आणि पुढे जाऊन एका पेट्रोल पंपावर थांबले आणि पेट्रोल पंपवाल्याला त्यांनी असे प्रकारची माहिती दिली. मग त्यांनी पोलिसाला संपर्क केला, पोलीस त्या ठिकाणी गेले आणि मग हे जे पूर्ण घटना आहे त्याच्या पोलिसाद्वारे ह्याचा तपास सुरू करण्यात आला. म्हणून त्यावेळी ती जी मायनर मुलगी होती 17 वर्षाची, त्यांनी त्यावेळी असे प्रकारची फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट आम्हाला दिली होती की त्याच्यावर अतिप्रसंग करण्यात आलेला आहे. म्हणून त्याची FIR प्रमाणे जे कंटेंट होते त्याचेप्रमाणे दौंड पोलीस स्टेशनला गुन्हा क्रमांक 448/2025 कलम BNSची कलम 64, 309(6), 351(2), 3, 5 आणि पॉक्सोच्या कलम 4 आणि 8 त्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. त्याचबरोबर आर्म्स ॲक्ट 425 प्रमाणे सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तदनंतर वरिष्ठ अधिकाऱ्याने त्या ठिकाणी जे आहे ते भेटी दिली. आम्ही सुद्धा घटनास्थलची पाहणी केली, पीडिताला भेटलो आणि बाकी जे साक्षीदार होते त्याचे जाबजबाब विचारले आणि त्यानंतर ते ही जे मुलगी आहे त्यांनी सविस्तर स्वरूपात आमच्याकडे जे सांगितलं की त्यांनी अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला, परंतु अतिप्रसंग जे आहे ते प्रमाणिक झाला नाही. म्हणजे की त्यांनी ते प्रयत्न केला, कारण ती ही घटना जे आहे ते 3 ते 4 मिनिटाचे दरम्यान त्याचा म्हणणं, त्याचा आणि साक्षीदाराचा म्हणणं आहे की तो गेला आणि परत गाडीकडे आला. जरी प्रयत्न झाला तरी हा एक खूप गंभीर्याची घटना आहे, कारण जर प्रयत्न झाला आणि गुन्हा घडण्यामध्ये काही जास्त अंतर राहत नाही. म्हणून आता आमची जी टीम्स आहे, आमची 5 टीम काल सकाळपासून फील्डमध्ये कार्यरत आहे, आरोपी निष्पन्न करण्यासाठी, त्याला अटक करण्यासाठी आणि पुढील कायदेशीर कारवाई करण्यासाठी. अजून त्यामध्ये जे आहे आमच्याकडे वेगवेगळ्या जे लीड मिळत आहे त्याप्रमाणे अजून आम्ही जे टीम्स आहे वाढवून दिली आहे आज.
संपूर्ण राज्यात खळबळ उडवणाऱ्या या प्रकरणात पोलिसांनी अमीर पठाण आणि विकास सातपुते या दोन आरोपींना अटक केली. या दोन्ही आरोपींना बारामती कोर्टात हजर केलं जाणार असून पोलिसांकडून त्याला किती दिवसांची पोलीस कोठडी मागितली जाते हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.